हे बघ, खजूर बिजूर टांगून ठेवलेत, कोणते पाहिजे तर घेऊन जाऊ तो. हा, इकडे पण आहे झाडावरचे डायरेक्ट.
खजूरच खजूर आहे.
ट्राय कर.
बारकी.
और ये
ये शीशी, ये खिंजी, ये खलास.
हा
Four item.
Barbie शिशी खिंजी. मी जाते वेळी पाहिजे ना हो तो.
हा, गावी जायच्या वेळेला हा असता ना,
सरळ सगळा उचलून घेऊन गेला असतात ना, ऍटलिस्ट दोन तीन बॉक्स तरी गेले असते.
चालले असते मग आणि काय स्वस्त आहेत, पाच पाच रियाल.
<laughs> हो, आता पाच रिअल स्वस्त झाले, पहिले महाग होते ना.
अडीच किलो पाच रियाल.
भाऊ आहे, भाऊ एकदम मजबूत लाईफ जगतोय.
हे बघा, काय वेगवेगळ्या प्रकारचे.
थोडीशी आहे बघ ना ती गाडी, चार सीटर आहे पण.
हम्म.
तर डायरेक्ट कॅमेरा इथे कसं काय? तर ही बिल्डिंग आहे ना, I guess किती महिने, दोन महिने झाले, दोन महिन्यात त्या लोकांनी एवढे माळे चढवले.
हम्म.
कितवा, एक दोन तीन चार, चौथ्या माळ्याचं काम चालू आहे. म्हणजे विचार करा किती फास्ट कन्स्ट्रक्शन चालू आहे. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. खूप दिवसानंतर आज ब्लॉग चालू केलाय आणि खूप महिन्यानंतर ना.
महिन्यानंतर खूप
<laughs> खूप गरमी आहे बाहेर, तरी पण आम्ही चाललोय असंच. काहीतरी आहे Souq waqifला मी बघितलं होतं, तिथे काहीतरी फेस्टिवल आहे म्हणून चाललोय आम्ही. आणि गरमी
तयार.
भयानक. ऊन असेल तर काय वाटत नाही, बट जी ह्युमिडिटी असते ना ती बेकार आहे. म्हणजे पूर्ण आतमध्ये शेजवत एवढा बेकार ह्युमिडिटी आहे.
सगळं चष्म्याच्या ग्लासवरती येईल.
हम्म. चलो, डेलीचं रूट <laughs> इकडून मेट्रो स्टेशनला जायचं, इकडनं जाऊया. आज काहीतरी बोललो नवीन. थोडीशी आहे बघ ना ती गाडी, चार सीटर आहे पण.
हम्म. डिक्की नाहीये.
आणि जे समोरून येते मेट्रो बस, कशी स्पीडला आहे बघा.
मेट्रो.
इलेक्ट्रिक आहे ती म्हणून ती एवढी फास्ट चालते आणि तिचा आवाज पण नाहीत.
परत आमचा मूड चेंज झाला. त्या साईडने जाणार होतो तर लगेच बोलतो ह्या साईडने जाऊया. जातोय कुठे?
Souq वाकिफला
कशासाठी?
काय आहे तिथं खजूर फेस्टिवल आहे वाटते म्हणून चाललो.
Souq वाकिफला डेट फेस्टिवल आहे वाटतं, त्याच्यासाठी जातो आम्ही बघायला.
आवाज येणार नाही
हा, इथे मेट्रोची मशीन चालू आहे. खराब आहे.
का? चला आलो मेट्रो मध्ये आणि अशी काय मेट्रो आहे. जाऊया खाली. आणि उतू मॅडम काय बोलतायत, काय बोलताय? उतू मॅडम साठी दरवाजा नाही उघडणार.
सेन्सर बंद आहेत.
सेन्सर नाही आहे ना. चलो आलो.
इकडचं आहे सेन्सर.
हम्म, त्या साईडचा आहे. हवा सुटले पण ते हवामध्ये पण गरमी आहे, ह्युमिडिटी आहे. आणि असं काय हे पार्किंग लॉट, हे वाला पार्किंग लॉट आहे पूर्ण. पहिले इथे ग्राउंड होतं, म्हणजे फिफाच्या आधी आहे ना इथे पोरं खेळायची काय काय लोक. तेव्हा हा म्हणजे रोड हे पार्किंगचं काहीच नव्हतं, असं कच्च हे होता, माती होती. आणि माझ्या ज- म, पहिल्या व्हिडिओ असेल I guess कुठली तरी मी पहिली बनवली होती ना व्हिडिओ, त्याच्यात हे ग्राउंड दिसतंय. हा तुझे होत उभी आहे फोटो काढायसाठी. चला मंडळीनं फोटोशूट विटोशूट झालंय आणि आता जाऊया तिकडे.
फोटोशूट पण झालं.
हो, तुम्ही रोजचंच हे आमचे व्हिडिओमध्ये बघत असाल आणि तुम्ही बोलाल पण हे काय रोज रोज इथेच येतात आणि इथेच काही नाही काहीतरी रोज रोज असतो म्हणून आम्ही इथेच येतो. सो आज काहीतरी तुम्हाला नवीन दाखवतो तिथे जाऊन. ट्रक बघ, मस्त आहे ना?
हम्म. शपथ, नवीनच आहे.
हम्म.
हा, आणि केवढा आहे बघ, हाईट बघ.
हो, केवढा आहे बघ. पैसा इकडे सिलेंडर बघा कसा येतो. <laughs> सिलेंडर कतार मधले. चला पुढे जाऊया. चल जाऊया. हे घे. क- ब- पिशव्याच्या पिशव्या भरून घेऊन जात आहेत आणि ते सगळे खजूर घेऊन जात आहेत. ते बघा, हा इथे डेट फेस्टिवल. मी सा- वाचून दाखवतो, अरबिक मध्ये आहे काहीतरी. टेन्थ लोकल डेट फेस्टिवल लिहिलंय, पण चोवीस टू सेवन्थ ऑगस्ट पर्यंत आहे.
दहावा ह्या वर्षातला.
हो, म्हणजे दुसरीकडे पण झाला असेल, दुसरे दुसऱ्या ठिकाणी होतात ना. आणि असं काय पूर्ण पॅसेज. गरमी आहे तरी पण पब्लिक आहेच आहे हा.
जाऊया आतमध्ये.
सगळे नाही सगळे
हा?
फॅमिली नाही सगळी.
हो, सगळे आहेत. हा,
माझं कैऱ्यांचा हवे घ्यायचा.
चला आपण हे एक सिरप आहे इथे आणि दहा रियालसाठी, दहा रियाल मध्येच आहे.
म्हणजे कशात यूज करायचा?
हा एक, हा असंच काहीतरी आपण हे कैसे यूज, किसमें यूज होता है?
कशात यूज करायचं? दुधात?
ये मिल्क के साथ खा सकता है और क्रीम की स्टाइल है, दूध के साथ भी खा सकता है।
हाँ हाँ, ओके, क्रीम टाइप यूज होऊ शकतो, समजलं.
कितने दिन रह सकते हैं?
ये एक साल तक है ये
ओके, एक साल मतलब उसको फ्री बट फ्रीज में ही रखना है क्या?
हाँ, नॉर्मल जैसा फ्रूट रखता है ना।
नॉर्म हाँ हाँ वैसे. ओके, चला असं काय आहे हे दहा रियालला और ये
ये फाइव रियल.
फाय रियाला,
बाहेर
पूर्ण बॉक्स पाच रियालला आहे. बघायचं, ट्राय कर.
हे घेऊया एक घे.
एक घेऊया आज, पहिले राऊंड मारून येऊया. <laughs> रुको, पहिले हम लोग देखता है, राऊंड मारता है, आता है. चला एक सिरप तर आपल्याला घ्यायचं आहे आणि हे बघा खजूर बिजूर टांगून ठेवले आहेत, कोणते पाहिजे तर घेऊन जाऊ तो. हा इकडे पण आहे झाडावरचे डायरेक्ट.
खजूरच खजूर आहे.
ट्राय कर बघ. कितना किती
हे असं
ये कितने का है?
Ten riyal, two and half K G.
चांगलं
Check कर, चेक कर, मुश्किल नहीं।
अडीच किलो
देखो भैया, हम्म और टेस्ट करना मन है ना।
खा सकता है? <laughs> हाँ
च्युइंगम खाते वे.
च्युइंगम टाक, एक नंबर आहे,
छान लागला.
गोड आहे.
हा,
हम्म हे कच्चे आहेत अजून.
पिकत आले.
हम्म
कसं आहे विचार?
कितने का है? सहा रियाल म्हणजे बघ.
आणि तो
आणि तो तो पण पाच रियाल बोलला काहीतरी. चला असं काय आहे डेट फेस्टिवल. हो ते बघा खजूर बिजूर वरती टांगलेत.
मग घेऊया. हे बघ ह्याच्याकडे पण आहे.
हम्म
Hi sir,
हे बघ, हे दाखव, हे वेगळे आहे.
five riyal.
ये इसमें वैरायटीज भी है क्या? ये वाला ये ये कौन सा वैरायटी का है?
ये बारही, ये शीशी, ये खिंजी, ये क्लास, फोर आइटम।
और ये हाँ Barbie शिशी खिंजी एक ट्राय कर का ये.
मुश्किल नहीं, ट्राई करो.
चला मंडळीनो, खातोय व्हिडिओच्या नादात आपण. बघा कच्चं आहे, कच्चा टाईप आहे.
आणि स्वस्त आहेत.
हम्म आणि नंतर किती महाग होतात बघ हे सगळे सुकवून.
खूप व्हरायटी असतात खजूरच्या आहे.
हम्म
This vanilla.
इथे आईस्क्रीम आहे बघ.
व्हॅनिला व्हॅनिला आहे.
नाही तू खा, चांगली आहे.
टेस्टी आहे.
फक्त टेस्टी. आता ही दणकवते बघा कशा. फक्त मला कॅमेरा ऑफ करू द्या, मग बघा कशी सुरुवात करते ती. मागे मँगो फेस्टिवल होता ना, त्यावेळेस तो उदो एक तेव्हा मजा केली तिने. बघितलं काय कुकीज आहेत वाटतंय, हलवा
एक आहे.
दहा रियालाच,
विचार किती भारी आलाच आहे.
दहा रियालाच आहे.
एक आहे इसमें.
हे घे. हा काय माहिती आहे. आता ही झाली व्हेज आणि याच्यात सगळ्यात एक एक आहे, काहीच खाऊ नाही शकत. म्हणून सांगतो तिला खात जा अंडी विंडी, बट खातच नाहीये ते. चला जाऊया आता.
वन किलो फाय रिअल, तिथं ढाई किलो फाय रिअल का. लालवाला ट्राय कर.
आ हो कर ना. हे वाला बघ ब्लॅक
त्याला पण नाही, हा रेड वाला विचार.
दस रियाल घे बघ एक. सही आहे. काहीतरी वेगळं दिसतंय.
अंजीर.
अंजीर आहे, अंजीर आहे
अंजीर.
अंजीरच आहे. कितले? चलो भाई. पेरू आहे काय? नाही.
अंजीर. हे कैसे आहे?
कितीला? कैसे ये?
टेन.
चांगलं आहे? रेडवाला चांगला आहे?
सेम आहे, कलर फक्त वेगळा.
सेम आहे. हा
हा हा
चहा.
हाय अच्छा मला
हम्म तुला आठवतंय असे लहानपणी लावायचो आम्ही?
हम्म
हो, बट ते आपल्याकडे काही जगत नाही.
घेऊन जा इकडून एक बियाणा.
हम्म आपल्याकडे हे जगत नाही.
खजूर लावायचा.
खजुराची झाडं कुठे जगतात आपल्याकडे? बनवायला पाहिजे त्याचं प्लांटेशन केलं तर होईल. त्याला घ्यायचा एक डबा,
खाणार असेल तर घे.
ते जाम होईल ते भरपूर.
तेच ना, गोड गोड आहे.
हा, आता घ्यायचं की नाही ते विचार करतोय, बट एक सिरप घेऊ आपण.
हा ते घेऊया.
एक सिरप घेऊन जाऊ आणि दुसरं काय, खजूर एवढे घेऊन जाणं काय चांगलं वाटत नाही, एवढं काय खाणं होणार.
ते आत्ताच एकदम हे झालं, पो तोंड पूर्ण खाऊन खाऊन.
<laughs> हेवी आहे ते, हेवी वाटतंय. असं गावी जाते वेळी पाहिजे ना हो तो.
हा, गावी जायच्या वेळेला हा असता ना,
सरळ सगळा उचलून घेऊन गेला असतात ना, ऍटलिस्ट दोन तीन बॉक्स तरी गेले असते.
उचलले असते मग बॉक्स. आणि काय स्वस्त आहे, पाच पाच रियाल.
<laughs> हो, आता पाच रियाल स्वस्त झाले, पहिले महाग होते ना.
अडीच किलो पाच रियालला देतोय तो.
हम्म, चांगलं आहे, चांगलं आहे. चला मंडळी नो, असं काय आम्ही डेट फेस्टिवलला आलो होतो इथे. हम्म
हे वेगळे आहेत. हे वेगळे.
मग ते वेगवेगळ्या प्रकारचेच आहेत ना
हे विचार पण वेगळा आहे. जरा हा ह्याच्यात वाटतं पिकत आलाय.
बहुतेक. ये सेम है क्या, ये अलग है?
ये अलग है.
अलग अलग है ना. कॅशियर कडे पैसा भरपूर आहे. चला घेतलं आणि आता जाऊया बाहेर ना. मंडळी नो, झालं घेऊन आणि आता जाऊया.
हे बघ.
काय
हा बघ, तिथून काढलेलं.
पब्लिक वाढतंय सध्या आता.
सगळ्यांचे टेस्ट सेम आहे, फक्त कलर अलग अलग आहे
हो काय, आता तुम्हाला जास्त माहिती,
ना. तुला जास्त माहिती आहे तर खाल्ले
<laughs> तुम्ही दणकवले हो.
तर स्वतः नाही खाल्ले. काय हे?
अ, खजुराचं ज्यूस आहे, प्लस त्याच्यात थोडीशी आईस्क्रीम मिक्स आहे.
कोण बोललं?
कोण बोललं? मी बोललो.
स्ट्रॉ घे.
स्ट्रॉंग.
मंडळी नो घेतलं आणि जाऊया आता. एक्झिट बाहेर.
एक्झिट.
किती खर्च झाला? पंचवीस पंचवीस रियाल खर्च केलात आणि आलो बाहेर. असं काय डेट फेस्टिवल होतं.
बापरे, हे बघ.
<laughs>
गारे गारे आहेत. आले आले थोडं
भाऊ आहे, भाऊ एकदम मजबूत लाईफ जगतोय. <laughs>
मला भीती वाटते पडायची.
काय
मला हिची भीती वाटते. एकदा पिशवी दिला ना एकदम नाजूक कमकुवत.
नाही काय. चला जाऊया त्या साईडला, आपण तिकडे बसायचंय आणि बहुतेक फुल आहे असं वाटतंय आपले. आहे
पाठीमागे आहे आहे आहे.
आहे आहे.
वा, धूपचा वास बघ किती सुंदर.
हम्म, धूपचा ना. हम्म. चलो.
मंदिरात आल्यासारखं वाटतंय.
काय धूपचा वास वास घेऊन ना आपल्याला तिकडे बसायचं आहे, मागे जावं लागेल.
तिथला धूप लास्ट डेट बाकी आहे.
फायनली भेटलो बसायला आणि आता इथे बसून मस्त समोर काय चाललंय, कोण काय करतोय ते बघायचं ना.
हो, हिला बघून मला असं ह्याची आठवण येते.
कशाची दारूची
पहिली औषधाची बाटल्या, दारूची बॉटल सेम ना.
तशीच असायची काय?
औषधाची बॉटल अशी असायची काचेची दारूच्या आता पण असतात.
हो काय. चलो मंडळी हे ट्राय करतो, बघूया कसं यातलंय. <laughs> ओ फुल हा हे घे तर बघ लागतंय इथे चांगलं असेल.
त्यातली नाही एक.
चला. हम्म
कसं आहे?
क्लास येऊन बघ, मस्त आहे ना. म्हणजे पंधरा रुपये फुकट नाही गेले.
क्लास.
कोण आवडला, एक नंबर आहे.
चॉकलेट फ्लेवर मिक्स आहे. तिथला आईस्क्रीम पण भारी होता.
त्याच्यात हम्म, त्याच्यात थोडीशी आईस्क्रीम टाकले, मला माहिती आहे,
चॉकलेट सिरप टाकलाय.
चॉकलेट सिरप तेव्हा. चलो मंडळी, कुछ तो करते पीते, बाद में देखते.
<laughs> <laughs>
एक बूंद भी नहीं छोड़ने का, बहुत कीमती बूंद है. चलो, मजा आली का? घेतले पंधरा रियाल, फुकट नाही गेले मला असं वाटलं.
वसूल.
पहिल्यांदाच वसूल झाले. मागच्या वेळेस फालुदा घेतला होता, तेवढं काय आवडलंच नाही, चांगलं नव्हतं. बट हे वसूल आहेत पंधरा रियाल. चलो.
आधा किलो बीस रियाल.
हा ते चला.
खाऊन झालं.
काय बोलते? तिकडनं जाऊया.
आणि पण तशीच पिशवी.
तर तुला पिशव्यांचं थोडंसं जास्त आहे, कारण तिला पिशव्या एकदम चांगल्या लागतात म्हणून ती बोलते. गॅस बघ, हे बघ, गावकीच्या
हम्म, सगळं. हा पतेले.
गावकीच्या आहेत ना. हम्म. <laughs> तो कुत्रा ओरडतय.
विचार कितीला
ती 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 मानतो.
आहे? ही आहे ती. हे घेत नाही का लाबुबू? Twenty five.
त्या चप्पल कुठे? काय बोलते?
आमच्या इथं आहेत शोपीस.
काय?
हा,
हम्म, हम्म.
कधी मला स्टिकर
चला जाऊया आपण इकडे.
हा.
इकडे
हे बघा काय वेगवेगळ्या प्रकारचे.
आलो इथे टी टाइमच्या कॉर्नरला. बघा काय काम धंदे नाही, नुसता फोटोशूट बाबा. हा, हे बघ किती आहे तिथे. फिरून झालं आणि आता पोटभरणी. पोटभरणी इथेच आम्हाला आता फक्त थोडंसं एक व्हेज सँडविच मिळतो तिथेच, त्यासाठी आलोय.
शॉर्मा पण आहे ना?
हो हो, व्हेज शॉर्मा आहे. कैसे है? ठीक है. <laughs> आप तो मैं तो रोज का है. अ, एक अ, दो फलाफल सैंडविच. ओके, बट उसमें वो चाहिए क्या, प्राइस? प्राइस लेके जाएगा. हाँ हाँ. आणि काय आणि काय नाही ना? वेट करतोय आमच्या सँडविचचं, भेटलं की जाऊ आपण.
हो.
हो, झोप तू झोप. आणि असं काय आहे,
इथेच खाल्ला तर बरा.
<laughs> हिला भूक लागले वाटते.
मला टाइमच झाला जेवायला.
टाइम झालाय काय? सातच्या आत घरी, तसं सातच्या आत जेवायचा. ते खबूस आहे आणि हे हमस आहे. स्मॅश then then then. बघते.
झोप आली. बसून बस.
चलो, thank you ताई. घेतलं आणि आता आपण जाऊया. इकडून इकडून जायचं की इकडनंच जायचं? चल, इथूनच जाऊया आपण. बायकोसोबत शॉपिंग करणं म्हणजे बेकार वैताग येतो नुसते, एवढा टाइम लावते, टाइमपास आहे नुसता. ते गेले घरी इथे. आज काम नाही तिकडे, नुसते फिरायला बघले ते. <laughs> चला, मोबाईल आता डेड होईल, एक पर्सेंट वर बॅटरी आले तो बर. चलो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय बाय. हा.
तुर्तास बाय. आणि मी.